मी कलश आहे, श्रद्धेचा, समृद्धीचा आणि मंगलतेचा वास. मी फक्त धातू नाही, तर देवतेचं प्रथम स्वागत करणारा. मी आहे भक्तीचा आरंभ. मी आहे पंचतत्वाचा संघ. माझ्यात आहे धरा, जल, तेज, वायू आणि गगनाचा रंग. अक्षता, सुपारी, आंब्याची पानं आणि मस्तकावर नारळ, जणू ब्रह्मांडाशी जोडलेलं शुद्ध चैतन्याचं कवच. मी घरात येतो शुभकार्याचा आरंभ करायला. गौरी गणपती असो वा विवाह सोहळा असो, वास्तुपूजा असो वा नवरात्र घटस्थापना, मी येतो आशीर्वाद घेऊन. मी मंदिराच्या कळसावरही असतो, सर्व भक्तांना ईश्वरी ऊर्जा पोचवायला. माझं शुद्ध रूप आकाशाबरोबर पण संवाद साधतं. मी शिकवतो, रिकामा कलश केवळ एक पात्र आहे, तसंच रिकामं मन भक्तिविरह आहे. तूही कलशासारखं हो-आतून श्रद्धेनं भरलेला आणि वरून नम्रतेच्या नारळाने झाकलेला.